महाशिवरात्री निमित्त सावरगाव नसरत या ठिकाणी गोंधळाचा संच भाऊराव विठ्ठलराव शेळके दारेफळ व त्यांचा संच सादर करते महाशिवरात्र. अव आली शिवरात्र पुण्य पवित्र ऐका हो ज्ञानी. महापुण्याच्या राशी ऐकता पातकाची दोन्ही. महापुण्याच्या राशी ऐकता पातकाची दोन्ही. अव बारसीच्या दिवशी बारसी सकाळच्या पारी
सकाळच्या पारी
हाती फासे बाण फातर धनुष्य बाण. अरण्यात जाऊन हरण रोही मारितो खरोखर. दयाची कावड भरून पारध्या नगराला येतो. अरण्यात जाऊन हरण रोही मारितो. दयाची कावड भरून पारध्या नगराला येतो. आव पारसीच्या दिवशी पारधी शिकारीला गेला. अहो वन हिंडून पारधी भयाच्या पळाला. अरे अवचल पासा नेऊन टाकला दयाच्या बाळूला. होता बेलाचा वृक्ष पारधी वरडे मुलगेला. आव होता बेलाचा वृक्ष पारधी वरडे मुलगेला. अहो मन बेलाच्या फांद्याला टाके अन महादेवाची मूर्त धावत नव्हती पारध्याला. मूर्त धावत नव्हती पारध्याला. आव खरा दाखला खोटा दाखला ऐका पुराणाला, ऐका पुराणाला. शिवलीला मिळता एका आणि बापा म्हणले बाबा महाशिवरात्र दिवस, परंतु काय मोळी आणण्यासाठी मोळक्या गेला म्हणले अरण्यामध्ये. पारधी 12 महिने शिकारी करणारा आणि बायकोची इच्छा झाली हरणाचं मांस खायचं म्हणले, मला डवाळे व्हायलेत म्हणले. अगं अगं म्हणजे काय लाजत होयस ग म्हणले, एखादं कोंबडं मागाव एखादं बकरं मागाव मग आणून दिला असतं, पण हरण अगं रोज मग शिकार तेच म्हणले. आणि एवढी म्हणले तू इच्छा पूर्ण करायचं त्याला काय उशीर आहे म्हणले.
काय उशीर आहे म्हणले.
अगं आता आणतो म्हणले. पण पहा शिवरात्री पाळण्याचा दिवस
उद्याच
आणि हातामध्ये बाण घेतला बरं, हातापाठीला अडकिला आणि पारधी निघाला.
शिकारीसाठी.
वन अरण्य डोंगर हिंडतो पारधी कुठं, आणि रोज कळपच्या कळप कुठून चालले,
आज काय झालं म्हणा,
कळपच्या कळप कुठून चालले. देवा म्हणला रोज कळपच्या कळप जातच म्हणला, पण आज काय झालं?
त्याला का माहीत झालं का मी येणार आहे म्हणून.
पण हिंडून हिंडून परेशान झाला. पण पहा परमेश्वर असा आहे, भक्त धरी ध्यान तैसेच म्हणलं होण लागे. भगवंताच्या नावाची लाज आपल्या मनाची शेरणालियाची लागे चिंता.
लागे चिंता
हिंडून हिंडून परेशान झाला. पण विचार केला पारध्याला देवा शिकार भेटत नाही म्हणलं, म्हणून तळ होत आणि तळ्याच्या वाळूला फाशी अडकिले आणि फाशी आतरले, पण कळंबाचं झाड होत, पण खाली पिंड होती महादेव, पण भ्रांतीमध्ये नव्हता. कोण?
पारदी
पारधी. पिंडीवर पाय दिला, सरसर चढून झाडावर गेला.
हे पोरा
पण शिवरात्री महाशिवरात्रीचा दिवस, त्या पारध्यानं कच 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 बेल चावा आणि खाली तुकावर, कच कच बेल चावा खाली तुका. पण जगाचा मालक कोण? सांब भगवंत.
लागला अभिषेक वाला.
लागला अभिषेक व्हायला. महादेव म्हणतो देवा लोक अगोदर पाणी टाकतात मग बेल टाकतात, पण हे भक्त मला अलग दिसायला म्हणलं देवा, पाणी एकदाच आणि बेल एकदा टाकायला म्हणला. असा भक्त आहे तरी पाव देवा म्हणला.
शंकराला माझ्या महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान, पान आवडते बेलाचे पान, अहो पान आवडते.
पान पान
अर्धांगी पार्वती पुढे शोभे गणपती,
अर्धांगी पार्वती
पुढे शोभे गणपती. अहो कंपाळी भस्म शोभे छान, कंपाळी भस्म शोभे छान
छान छान छान.
आवडते बेलाचे पान,
हो.
महादेव भोळा गळा रुद्रमाळा,
शंकर भोळा
पायात खडावा छान, पायात खडावा छान छान.
छान छान.
आवडते बेलाचे पान, आवडते बेलाचे पान, पान आवडते बेलाचे पान. महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान, पान आवडते बेलाचे पान, पान आवडते बेलाचे पान. नरहरी कवी विनवी वारंवार, नरहरी कवी विनवी वारंवार, पायात खडावा छान, कंपाळी भस्म शोभे छान छान छान. आवडते बेलाचे पान, पान आवडते बेलाचे पान, पान आवडते बेलाचे पान.
आणि.